मस्त डेकोरेशन.
बरं, आता थांबा, तुमचं प्रेझेंट देते तुम्हाला.
Oh my God.
It's going to be something.
सकाळपासून मला मी काय नाही केलं, मी काय नाही केलं.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर परत एकदा घरातून व्लॉग स्टार्ट केलेला आहे. काही दिवसांपासून आपले जे व्लॉग्स येत आहेत ते सगळे आपल्या ट्रिपचे व्लॉग्स येत आहेत, स्नोमधले व्लॉग्स येत आहेत, थंडीतले व्लॉग्स येत होते. पण आता परत एकदा आपण सॅन डिएगोमध्ये आलेलो आहोत, घरी आलेलो आहोत सुखरूप आणि मस्त असं सनी डे आहे, वेदर पण खूप छान आहे, पक्ष्यांचा छान आवाज येतोय. माझं जस्ट आवरून झालं आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजचा व्लॉग खूप जास्त स्पेशल आहे, कारण की आज आहे चेतनचा बर्थडे. तर त्यामुळं आजचा दिवस खूप छान आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवलेलं आहे. काय काय प्लॅनिंग आहे, आम्ही कसं सेलिब्रेट करतोय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे पुढे व्लॉग्समध्ये कळणारच आहेत. आणि ट्रिपला जाऊन येऊन आम्हाला 2 दिवस झालेले आहेत ऑलरेडी, 2-3 दिवस झालेले आहेत ॲक्च्युली. आणि ट्रिपमध्ये जेव्हा होतो तेव्हा 3 दिवसाची ट्रिप होती, 2 नाईट्स 3 डेज अशी ट्रिप होती. तर त्यावेळेस भरपूर सारे व्लॉग्स फिल्म केले होते. म्हणजे एक्स्ट्राचे व्लॉग कुठले होते तर एकतर आपलं छानपैकी सॉन्ग रिक्रिएशनचा व्लॉग आला होता आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं BTS पण आलं होतं, म्हणजे बिहाइंड the scene सुद्धा आलं होतं व्लॉग. तर ते 2 व्लॉग होते, त्यामुळं कसं की माझ्याकडे एक्स्ट्रा व्लॉग्स होते, तर म्हणून मग मला छानपैकी लास्ट 2 डेज सुट्टी मिळाली व्लॉगिंगला. म्हणजे मी video जास्त फिल्म केले नाहीत आणि जेव्हा केव्हा मला वाटलं की नाही ही स्पेशल मुवमेंट आहे, video करायला पाहिजे, तर त्यावेळेस तर मी video करून ठेवले ऑफकोर्स, पण असं फुल डे व्लॉगिंग करत नव्हते. तर मला पण थोडासा ट्रिपनंतर आराम मिळाला, घरचं पण आवरायचं होतं आणि ट्रिपवरून आल्यावरती केवढं पॅकिंग वगैरे गोष्टी असतात तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे अनपॅकिंग, तर ते सगळं करण्यात पण भरपूर वेळ गेला. प्लस कपडे वॉश करायचे होते, कारण की आम्ही जेव्हा स्नोमध्ये प्ले केलेलं ना तिकडे, तर त्यावेळेस खूप जास्त सगळे कपडे वगैरे ओले झालेले, स्नो सूट, ग्लव्ज वगैरे या सगळ्या गोष्टी, त्या पण सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या. पण आता सगळं व्यवस्थित परत एकदा पॅक करून ठेवून दिलेलं आहे, आता त्याचा उपयोग आम्हाला होणार पुढच्या वर्षीच. तर त्या सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि आता आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे, माझी देवपूजा वगैरे पण झालेली आहे आणि सियानाचं पण इथे आवरून झालेलं आहे. तर केस विंचरतीये मॅडम आपले आपले, हो ना? कोंब दाखव तुझा कसा आहे सगळ्यांना.
It's like a Hello Kitty one with like no Hello Kitty on it, but Hello Kitty characters, things and stuff like that. And I love the pink on it and the yellow and the red.
तर हा special आहे सियानाचा कोंब. ह्याच्याने ती तिच्या ज्या भावल्या आहेत ना डॉलीज, तर त्यांचे पण केस विंचरते आणि स्वतःचे पण केस विंचरते, हो ना?
Yeah.
आणि सगळ्यांना हे सांग ना की आज कुणाचा वाढदिवस आहे?
Daddy.
<laughs> आणि सियानानी खूप छान ग्रीटिंग कार्ड केलंय. ऍक्च्युली सकाळी उठल्या उठल्या सियानानी चेतनना ते ग्रीटिंग कार्ड दिलं हो ना? आणि ऍक्च्युली फक्त ग्रीटिंग कार्ड नाहीये, तिने स्टोरी बुक बनवलंय.
But the actual title of the book is How Much I Love About My Daddy.
आणि इथे आहे today special birthday boy Chetan Diwan. तर चेतन, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, फक्त माझ्याकडनं नाही, पूर्ण आपल्या IMC फॅमिलीकडनं.
Thank you.
आणि I am sure की आतापर्यंत सगळ्यांनी तुम्हाला खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्याच असणार आहेत.
हो. हो, बघितल्या मी बऱ्याचशा comment. So thank you so much, तुम्ही एवढ्या चांगल्या विशेस केल्या. सो खूप छान वाटतं जेव्हा एवढे सगळेजण विश करता, एकदम असं भारावून जातं.
तर आता माझं आवरून झालेलं आहे आणि आवरून झालं म्हणजे की मी आता बाहेरच पडत होते आणि छानसा असा मी कुर्ता घातलेला आहे. म्हणलं की आज मस्त ट्रेडिशनल लुक ठेवूया आपण. काय माहिती मला तशी इच्छा झाली तर म्हणून मग बाहेरच जात होते केक आणण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आज आहे संडे, त्यामुळे सगळेजण घरी आहेत. सिया शौर्य तर आहेतच आणि चेतन सुद्धा घरी आहेत, which is a good thing actually, कारण की सगळ्यांना सुट्टी आहे, आराम चालू आहे. पण त्यामुळे मला असं सरप्राईज सरप्राईज काही फारसं करताच येत नाहीये. चेतन कायम माझ्यासोबतच आहे, तिथेच आहे ते बघा, आत्ता सुद्धा इथेच आहेत. तर मग मी आवरून म्हणलं की मी केक घेऊन येते, तर चेतन मला काय बोलले?
हो, मी म्हणलं की मी पण येतो सोबतच आणि जवळच तिथे मंदिर आहे तर मंदिरात पण जाऊन येऊ. अनायसे तो बर्थडे आहे तर जाऊन जरा नमस्कार वगैरे करून येऊ.
तर तेच म्हणजे ते केकचं दुकान आणि मंदिर हे खूप म्हणजे एकाच एरियात आहे. तर म्हणलं ठीक आहे चला मंदिरात जाऊन येऊया सगळेजण. तर म्हणलं जाऊया. मग आता सगळ्यांचं आवरून रेडी आहे बाहेर पडण्यासाठी सुद्धा. आणि आता कारमध्ये बसूया, मस्त मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया, छानच वाटतं मंदिरात. तर आता आम्ही ऍक्च्युली बाहेर निघालो आहोत आणि चेतन दुसऱ्या गाडीत आहेत, मी दुसऱ्या गाडीत आहे. 2 मिनिटासाठी इथे गाडी पार्क करायची होती व्यवस्थित म्हणून इथे आले. तर त्यांना ऍक्च्युली चेतनना काय वाटतंय की काही सरप्राईज नाहीये, पण 2-3 दिवसात तीन दिवस झाले असतील I think. तर 3 दिवसापूर्वी मी आणि सुश्रुत बाहेर गेलो होतो चेतनसाठी एक सरप्राईज प्रेझेंट घेऊन यायला. आणि खूप दिवसांपासून त्यांना ते घ्यायचं होतं, पण ते स्वतःहून घेत नव्हते, कारण की it is little bit expensive. तर त्यांचं असं म्हणणं होतं की काही पैसे एवढे घालवायची गरज नाही आहे. पण ते आमच्यासाठी खूप जास्त करतात. जे शब्द तोंडातनं निघेल ते आमच्यासाठी ते म्हणजे घेऊन येतात किंवा घेऊन देतात. तर मला त्यांना ते घेऊन द्यायचीच होती वस्तू. तर कुठली वस्तू आहे, काय आहे, ह्याची मी छोटीशी क्लिप काढली होती जेव्हा आम्ही सगळेजण शॉपिंगला गेलो होतो. मंदिरात जाईस तोपर्यंत तुम्ही ती क्लिप इथे बघून घ्या. तर आता मी, सिया आणि सुश्रुत मॉलमध्ये आलोय आणि आज स्पेशल काहीतरी शॉपिंग करायची आहे म्हणून आलोय. लवकरच चेतनचा बर्थडे आहे तर हो ना सिया ना?
Oh, Annie, Daddy's birthday is on the 25th, and I have a holiday.
या.
तर मग 25 तारखेला चेतनचा बर्थडे आहे, तर म्हणून मग त्यांच्यासाठी प्रेझेंट घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे वगैरे हे सगळं ऑलरेडी ठरलेलं आहे माझं. फक्त म्हणलं की आज पटकन येऊन घेऊया. चेतन ऑफिसमध्ये आहे, त्यांना काहीही आयडिया नाही आहे. आणि सुश्रुत आला माझ्यासोबत. म्हणजे कसं जरा मुलांची चॉईस वेगळी असते, मुलींची चॉईस वेगळी असते. मला जास्त करून अशा cute cute pink pink things आवडतात, पण चेतनना तेच आवडणार जे सुश्रुतला आवडेल, कारण की बॉईजची चॉईस वेगळीच पडते. तर मग सुश्रुतला म्हणलं की तू पण चल माझ्याबरोबर. तर कुठे?
And I want to tell you something. I know my dad's favorite colors.
What is it?
One of Future Mama's favorite colors, you know, black and red.
Black and red. तर सियाना खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की तिला असं म्हणजे डॅडीसाठी आपण सरप्राईज काहीतरी घ्यायला आलो आहे वगैरे म्हणून एक्सायटेड आहे ती. तर मॉलमध्ये आलो आहे आणि दुपारची वेळ आहे, तर बिलकुल काही गर्दी वगैरे नाही आहे, एकदम इझिली सगळं होईल आमचं काम. आणि इथे तुम्ही बघत असाल ही एक पिशवी आहे, तर काही काही कपडे मला एक्सप्रेसमध्ये रिटर्न करायचे आहेत. मागच्याच मी घेतले होते पण ते फिट होत नाही आहेत व्यवस्थित, तर आलो एक्सप्रेसमध्ये. पटकन मी ना हे रिटर्नचं काम करते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. तर आता इथे आलो आहे मॉलमध्ये. तर सियानाला हे असलं काय काय करायचं असतं. पटकन चल ग, वेळ जातो मग.
Slide.
आपल्याला शौर्याला पण आणायचं स्कूलमधनं, माहितीये का? शौर्याची स्कूल फिनिश होण्याच्या आधी आपल्याला इथून जायचंय. चल पटकन, डॅडीचं घ्यायचंय ना प्रेझेंट?
Yes, sir. <laughs>
चल पटकन. आणि डॅडीला सांगायचं.
नाही.
हा, गुड जॉब. <laughs> सुश्रुत, हिच्याकडनं 15 वेळा बोलून घेते मी की डॅडीला सांगायचं नाही, डॅडीला सांगायचं नाही.
पण Smart आहे ती, ती नाही सांगणार.
Be quiet.
<laughs> सरप्राईज द्यायचंय ना, म्हणून नाही सांगायचं.
Be quiet.
तर सुश्रुत आता हे एक वॉच ट्राय करतोय. तुला कुठलं चांगलं वाटतंय, की तो वाला बेल्ट वाटतोय का हा वाला बेल्ट वाटतोय?
मला वाटतंय की तो वाला चांगला आहे.
हा,
The fabric one will be breathable, right?
या.
A little bit.
Yeah. That
But आता मी खूप वर्षांपासून I am using this one and this is also I feel like it's good, but
Personally, yeah. Personally, I think this one's a little more comfortable too than that one.
yeah.
okay.
So I
But I mean, they're both good options.
आम्ही फायनली चेतनचं प्रेझेंट घेतलेलं आहे हे, आणि आता त्याला बर्थडेच्या दिवशी देणार. तर त्याला अजूनही 4-5 दिवस आहेत, तोपर्यंत आम्हाला घरामध्ये हे मस्त लपवून ठेवायचंय. हो ना सियाना?
Yeah, I know where he won't check that much.
<laughs> तर सियाना आणि मी हे मस्त लपवून ठेवणार आणि बर्थडेच्या दिवशी देणार. तर ही छोटीशी क्लिप मी ऍड करणार आहे चेतनच्या बर्थडे व्लॉगमध्येच, म्हणजे जो की व्लॉग तुम्ही आता बघत असणार. तर चलो back to the Chetan's birthday vlog.
Busy.
तर इथे देवळाच्या इथे येऊन पोहोचलोय. चेतन, सिया, शौर्य इथे आहेत आणि आपण इथे जायचंय.
Yay, Papa!
आणि येताना केक वगैरे पण घेऊन आलो. त्याचबरोबर हे असे छानपैकी बलून्स पण आणले. हे बघा, असे छान बलून्स आणले. आणि आता संध्याकाळ झाली आहे. आल्यानंतर आम्ही थोडंसं रिलॅक्स केला आणि त्याचबरोबर माझं एडिटिंगचं काम होतं, थंबनेल बनवायचं होतं मला आणि शेड्यूल करायचा होता video. तर त्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा कंप्लीट करून घेतल्या. आणि आता म्हणजे कसं की संध्याकाळ पूर्ण निवांत एन्जॉय करायला. सियानाचं हे नवीन टॉय येतं, ती दाखवते.
हे माझं नवीन डॉग टॉय आहे.
<laughs> डॉग आहे.
It's like
तर आता मी आणि सियाना मिळून इथे सगळा बर्थडेचा सेटअप करणार आहे आणि आम्ही अगदी घरगुती पद्धतीनं बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर मी औक्षण वगैरे करणार आहे, त्याची सुद्धा मी तयारी करून घेतली आहे, म्हणजे ऑलरेडी सगळं रेडी आहे. तर आता फक्त इथे टेबल ठेवायचा आहे आणि छानपैकी केक, बलून्स वगैरे सगळं सेट करायचं आहे. आणि घरी येताना शौर्य झोपला कारमध्ये, तर तो आता झोपला आहे, तर त्याला पण उठवायचा आहे. बघूया आता उठल्यावरती त्याचा मूड चांगला असावा एवढंच, कारण की कधी कधी मुलांना अर्ध्या झोपेतनं उठवलं तर मूड सगळा खराब होऊन जातो मुलांचा. तर बघूया आता शौर्याला उठवून.
Don't look at the garage, just look at your phone. I tried to tell you that.
<laughs> Siana मला मदत करते आणि चेतना म्हणते इकडे येऊ नका, इकडे येऊ नका. पण आम्ही जेव्हा केक आणायला गेलेलो तर तेव्हा चेतन होतेच आमच्यासोबत. पण तेच आहे की चेतना माहिती नाहीये की कुठला फ्लेवर आणला ते. तर असा मस्त केक आणलाय आणि हा चेतनचा फेवरेट आहे फ्लेवर. सियाना इकडे दरवाजात उभी आहे, चेतन येऊ नये म्हणून. पण हा असा केक आहे. कुठला फ्लेवर आहे ते तुम्हाला सगळ्यांना कळलंच असणार आहे बघून. तर हे आहे चेतनचं गिफ्ट. ओके,
What?
डोळे उघडू शकता.
Wow!
तर तुमचा favourite cake.
Wow, mango cake.
Yes!
Thank you. Perfect.
मी पहिले ओवाळते, मग बर्थडे केक कट करू, ठीक आहे?
ठीक, चालेल हो.
On your candle.
Oh.
Daddy's wanted it.
I see one bag there.
Daddy?
तू आणायला गेलेली ना?
Thakubai.
आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की शौर्य कुठे आहे, तर शौर्य झोपलाय. त्याला उठवायचा ट्राय केला पण तो खूपच झोपलाय.
हो, खूपच गाढ झोप येते तो.
चिट्टू आणि तुम्ही
Happy birthday Chetan.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
आणि हा चेतनचा फेवरेट केक आणलेला आहे,
Mango cake.
I want to try.
Happy birthday.
Thank you.
I want to try.
मस्त आहे, खूप भारी आहे.
छान आहे ते केक आणि corner,
खूप भारी आहे. Happy birthday. Thank you.
ते केक आणि कॉर्नर मधले केक जरा खूपच भारी असतात, एकदम भारतासारखे असतात.
खूपच छान आहे.
अमेझिंग केक आहे. सुश्रुतला तर 100% आवडणार.
हो
आणि अक्षरशः हापूस आंब्याची चव आहे त्याला.
हो, आणि एकदम हो
हा ना,
Try.
Soft आहे आणि खूप असं मस्त मेल्ट होतोय.
मस्त एकदम छान आहे ना एकदम.
<laughs>
तिथे ना भारतामध्ये कसे आपल्या इकडे पेस्ट्रीज मिळतात तर तसे केक मिळतात.
हो, मस्त डेकोरेशन.
बरं आता थांबा, तुमचं प्रेझेंट देते तुम्हाला.
Oh my God.
It's going to be something yummy.
सकाळपासून मला मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, मी काय नाही आणलं, तुम्हाला काय पाहिजे.
तर हे आहे चेतनचं प्रेझेंट.
आणि आता अचानक ऍपलची बॅग दिसतीये.
कसं वाटतंय मग तुम्हाला?
<laughs>
खूप म्हणजे I don't know म्हणजे काय आता एक्सप्लेन करावं, पण खूप भारी वाटतंय. खूप प्राऊड.
तुम्हाला पहिले सांगा की तुम्हाला माहिती होतं का की मी काय घेतलंय?
काही शक्यच काहीच नव्हतं माहिती मला.
म्हणजे अजूनही तरी माहिती आहे का ह्याच्यामध्ये काय आहे?
नाही, काहीच माहिती नाहीये.
That's because I don't tell anything about the present.
हा अरे हा, आणि सियाना, हा सियाना पण होती, पण सियानाने आतापर्यंत पूर्ण सिक्रेट ठेवलंय.
सियाना पण होती सोबत.
तर तुम्ही काय बोला,
हो, मला तर काहीच माहिती नाही. मी तर ऑफिसला गेलो होतो, त्यामुळे मला काय.
पण मला तेच भीती होती कधी कधी आमचे क्रेडिट कार्ड वगैरे जे आहेत ना, ते मला त्यांच्या क्रेडिट कार्ड्स बद्दल सगळं माहिती आहे, त्यांना माझ्या क्रेडिट कार्ड्स बद्दल सगळं माहिती आहे.
हो,
त्याचबरोबर कारचे पण कुठे कुठे कार जाते वगैरे ते सगळं पण म्हणजे कळू शकतं त्यांना.
हा माहित कळू शकतो.
तर मला तेच होतं की काही केलं तर चेतनला समजूनच जाणार की काय प्रेझेंट घेते काय नाही, जास्त करून क्रेडिट कार्डचं, कारण की बिल कुठलं आहे ते लगेच लक्षात येतं.
क्रेडिट कार्डचं लक्षात.
बरोबर,
हो, पण मी काही म्हणजे मला आयडियाच नाही आहे. मी अशात काही चेक नाही केलेलं.
तुम्हाला कळलं नाही <laughs> तरी तसं पण ते मंथली म्हणजे एकदा चेक करतात.
एकदा चेक कर, कारण की आत्ताच 14 फेबला तू एवढं सगळं दिलेलं आहे मला, सो माझ्यासाठी ते पण खूपच होतं.
हा, ते तर मी साधं डेली यूज मध्ये जे काही युजफुल होईल असं दिलेलं, पण ह्यावेळेस सुद्धा तसंच दिलेलं आहे जे ह्यांना डेली डेली यूज करता येईल असं.
Take it.
Happy
Birthday.
Thank you.
birthday.
Oh my God, Apple Watch.
<laughs>
Thank you.
It looks
My first Apple Watch.
Gifted by
Gifted by my wife
and me.
And Siana and Shaurya and Sushrut, everybody.
and my friend and Siana and Sushrut now. Yeah, but mostly you. Thank you.
You welcome. बघू.
Oh.
Wow!
खूपच भारी, amazing.
Turn it on. Turn on. Turn on.
Amazing.
इथे चेतन खूप जास्त इमोशनल झाले आणि खूप आनंद झाला होता त्यांना. तर तुम्ही बघताच आहात. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. काय मागवलं चेतन?
Fish and chicken biryani.
<laughs> तर आज ना घरी डिनर बनवायचं काय आमचं चालू होतं, नॉनव्हेजच बनवायचं चालू होतं ना.
हो, नॉनव्हेज चालू होतं, पण मी म्हणलं राहू दे आता, कशाला बनवतेस, आपण ऑर्डर करू.
हां हां, नाही ॲक्च्युली काय झालं की माझी थोडंसं तब्येत मला असं ठीक वाटत नव्हती, दमल्यासारखं वाटत होतं. तर मग चेतन म्हणले ठीक आहे आज काही नाही हरकत, 2 दिवसांनी बनव. मग आता हे जेवण ऑर्डर केलेलं चेतननी, बिर्याणी आणि फिश ना.
ही फिश,
बघू ना, ओपन करा. पॉम्फ्रेट.
एक बिर्याणी आहे,
हा बघ ना, इथे एक बिर्याणी राईस आहे आणि हा एक बिर्याणी राईस आहे.
एक बिर्याणी.
आणि शौर्य जस्ट झोपेतनं उठलाय. आणि आता चेतन आणि सुश्रुतनी फूड ते ऑर्डर केलं. फूड आल्यावरती आम्ही आता जेवायलाच बसणार होतो, तोपर्यंत शौर्य उठला. हो की नाही?
Yeah, in shape.
तर मगाशी नेमकं बर्थडे सेलिब्रेट करत होतो त्यावेळेस झोपलेला आणि आता उठलाय. तर मग आता त्याला पण बरं झालं ऍक्च्युली उठला ते. आता जेवायला घालणार दोघांना सुद्धा व्यवस्थित आणि आम्ही पण सगळे जेवून घेणार मस्त. त्याला केक पण खायला द्यायचा आहे, हो ना शौर्य?
Yeah.
तर आता आमचं जस्ट जेवण झालं आणि जेवण छान होतं. आमचं नेहमीचं जे रेस्टॉरंट आहे तिकडूनच फूड ऑर्डर केलेलं, पण खूप छान वाटलं मला आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं?
मला तर खूपच भारी वाटलं, जसा पाहिजे तसा सेलिब्रेट झाला फॅमिली सोबत. म्हणजे मला असं साधं घरगुती पद्धतीने सेलिब्रेट केलेलं आवडतं. मुलींचं कसं असतं की जरासं थोडंसं फ्लावर्स पाहिजेत रेस्टॉरंटमध्ये, तसं मुलांचं नसतं I guess. म्हणजे सगळ्याच मुलांचं तसं असेल आणि सगळ्याच मुलींचं तसं असेल.
हा
सो घरगुती पद्धतीने झाला, फॅमिली सोबत टाइम स्पेंड करायला मिळाला आणि आज तर त्याच्याहून सोने पे सुहागा म्हणजे मला ॲपल वॉच मिळालं.
हा, आवडलं मग तुम्हाला?
सो खूप आवडलं. म्हणजे मी खूप म्हणजे लास्ट इयर I think मी बऱ्याचदा बोललेलो की आपण म्हणजे घेऊया, मला घ्यायचंय, मला घ्यायचंय, पण मी काही ना काही कारण काढून टाळत होतो ते.
हा, कारण की चेतनची तशीच ती टेंडन्सी आहे की चेतन असंच करतात.
पण
त्यांना एखादी गोष्ट घ्यायची असली, म्हणजे साध्या साध्या गोष्टींचं नाही म्हणणार मी, पण अशा थोड्याशा ज्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी असतात तर त्या गोष्टी ते लगेच स्वतःसाठी कधीच विकत घेणार नाही, कधीच नाही.
हो.
पण ते सगळ्यांसाठी सगळं करत असतात, आमच्यासाठी तर खूप जास्त करत असतात.
तर मग मी खूप ठरवलेलंच होतं की यावेळेस चेतना बर्थडेला मी वॉच देईन, कारण की त्यांना खूप दिवसांपासून आमचं असं म्हणजे बोलण्यामध्ये होतच ते आणि ते टाळत होते, म्हणून म्हटलं की दिस is the time की त्यांना काहीच बोलता येणार नाही मी बर्थडे गिफ्ट दिलंय म्हणून.
हो.
तर म्हणून मग मी दिलं.
आणि तेच, आणि स्नेहाने स्वतः मेहनत करून दिलेलं आहे घड्याळ. So I am very proud of her. So आता हे रोज घालणार आणि
मग कसं वाटलं पण तुम्हाला कलर वगैरे तुम्हाला?
पण कलर माझं तर फेवरेटच आहे, तुला माहिती आहे, ब्लॅक कलर आणि ब्लू दोन माझे फेवरेट कलर आहेत.
हा, ऍक्च्युली ते ब्लू बेल्टचं मला चूज करण्यासाठी सुश्रुतने हेल्प केलेली, पण मी म्हटलं ब्लॅक वॉच तर मुलांना म्हणजे मेन्सना तर ते छानच दिसतं.
सो हा, आणि आणि हे वेलक्रो आहे ते तर मला परफेक्ट वाटलं, म्हणजे this is like manly, म्हणजे सुश्रुत असल्यामुळे तुला खूप हेल्प झाली असेल.
हा तेच मग तुम्हाला
परफेक्ट आहे एकदम माझ्यासाठी. आणि हो, and I am very proud of you.
Thank you. पण अभी तर सुरुवात आहे, आता तर सुरुवात आहे, तर पुढे पुढे अजून छान छान आपले बर्थडेज असे सेलिब्रेट होत राहतील.
Yes. हो, म्हणजे अजून काय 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 मिळणार मला पुढे जाऊन.
<laughs> ते आता पुढचं पुढं, पण असे छान छान
म्हणजे मी असं जरा काहीतरी म्हणायला पाहिजे दरवर्षी, नाही मला हे घ्यायचंय
<laughs> चांगली स्ट्रॅटेजी आहे तुमची.
असं म्हणत राहायला <laughs> पाहिजे, म्हणजे मग मला लगेच जरासं मिळत राहील.
तर असा छानसा असा आम्ही चेतनचा बर्थडे सेलिब्रेट केला आहे, जसा त्यांना हवा तसा हा बर्थडे सेलिब्रेट केला आहे एकदम घरगुती स्टाईलनी. आणि I am pretty sure की तुमच्यापैकी खूप जणांना हे छान छोटंसं असं सेलिब्रेशन बघायला आवडलेलं असणार. तर जर आजचा video तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेट
भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
10 वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.